शिर्डी महामार्गावर सावेडी गावकऱ्यांच्या वतीने जरांगे यांचं स्वागत, क्रेनद्वारा घातला भला मोठा हार. कोण आला रे कोण आला मराठ्यांचा वाघ आला या घोषणांनी सावेडी येथील परिसर दणाणून गेला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे नगरमध्ये दाखल झाले आणि त्यांनी नगर जिंकून घेतलं. त्यांच्या सभेला आणि मोर्चाला झालेली गर्दी पाहता नगरचे सर्वच रस्ते गर्दीने फुलून गेलेले दिसले. चौपाटी कारंजा येथे सभा संपल्यानंतर सोमवारी बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी नऊ वाजता शिर्डी महामार्गावर सावेडी गावकऱ्यांच्या वतीने जरांगे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यांना क्रेनद्वारे भला मोठा हार घालण्यात आला.
आपलं सावेडी गावातील सावेडी सावेडी गावातील जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपण इतक्या रात्री इतक्या प्रचंड संख्येनं थांबलात आणि आपल्या समाजाला, आपल्या समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून न्याय मिळावा यासाठी आपलंही गाव या संघर्षात सहभागी झालं, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि कौतुक करतो. माझ्या मराठ्यांनो, हीच आता आपल्या समाजाला आरक्षण आणि लेकराला न्याय मिळवून देण्याची एवढीच संधी आहे. या संधीचं सोनं सगळ्या मराठा समाजानं करावं यासाठी अहोरात्र साडे अकरा महिन्यापासून आपला हा संघर्ष सुरू आहे. माझी आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती आहे, अशी संधी आपल्या समाजाला नाही येणार कोण. एकजुटीनं राहा. शेवटी समाजाला आणि जातीला किंमत आहे. आपल्या लेकराला प्रतिष्ठा मिळवून द्यायची असली, आपल्या लेकरं मोठे करायचे असले तर आपल्याला आरक्षणाशिवाय पर्याय नाहीये. म्हणून ते आरक्षण देण्यासाठी हा संघर्ष साडे अकरा महिन्यापासून सुरू आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची. ही लढाई जिंकण्यासाठी जातवान मराठ्यांनी आपल्या लेकराच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहावं ही हात जोडून सगळ्यांना मी विनंती करतो.
जर आपण या वेळेत आणि मुलाच्या बाजूने नाही राहिलो तर पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ नाही करणार. कारण लेकरं मोठे झाले पाहिजेत हा प्रत्येक आईबापांचा उद्देश असतो आणि तो उद्देश पूर्ण करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील घराघरातल्या मराठ्यांनी एकजूट राहावं. आपण खूप संख्येनं जमलात म्हणून मला थांबावं लागलं, नसता मला दोर दोर दर दिवस संध्याकाळी सलाईन आहे. गोरखभाऊनी सांगितलं की एक दोन मिनिटासाठी कोणा थांबा, कारण माझं पाय सुद्धा थरथर कापायला लागलाय, मला दम लय वेळ निघत नाहीये, कारण माझे सलाईन हाताची तोडलेली आत्ताच आणि आता पुन्हा जाऊन लावायची. त्यामुळे तुमच्या आग्रहाखातर आणि तुम्ही असंच एकजूट या मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून एकजूट राहावं आणि आपल्या लेकराला आणि आपल्या समाजाला मोठं करण्यासाठी शक्ती लावा, एवढीच तुम्हाला विनंती करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.